दुण। आ, दुण। आ, आ। जी जी एक आता येदेवडी जी परिस्थिती झाली खरोखरच गंभीर परिस्थिती आहे घर गेले हातले आणि रावपाची सोयी गेली हेजेर आमच्या या गोरमेंटान लक्ष जाता घालपासली मदतही जाय आणि सेम फंडा भीतल्यान असं फंड असा आम जे किती जाता घर नसतं त्या त्या घरात जाता तितले बेगीन त्या मदत करपाची असता कारण आम्ही आमच्या टायमात हा आमदार असलेलो आणि त्यांना सेम फंडातल्या खूपशी से मदत केली आम्ही फुल नाल फुलांची पाखळी देतले आणि काय कळलं काय आधार जाऊ शकना पण एक बरं घर बांधतो समज सारखे झालं सीएम एम तेका अर्जंट दिवपाची गरज आहे आणि हे काम आमदारांनी कर ते करचे वसून सी एम फंड घेऊच कारण त्याच्या खातीर फंड रिझर्व असतात आमदाराचे काम आहे आमदार त्याने वसून थं सांगपा जाय त्याची हरकत आणि ते सी एम कडल्यान आमक तो पावर ना आमक आमदार ना म्हणजे पावर ना उलोपाचं असे असत कळलं आम्ही आमचे किती आमच्याकडे जातात प्रमाण त्या हेल्प आमचा असाच आणि फुडे हेल्प असतात Okay. आम्ही नसो येस थँक्यू जे आज जी परिस्थिती जी आहात दिलान जे घर जे पडलेले असा तेका सगळे हर येऊन गेले पण आयज बाबू सारा जो सरा सारख असा आणि खरंच ते दिसता त्याने आयज पण पर्यंत वीस वर्षाचा एक्सपिरियन्स हा त्या की हा राजकारणात आणि त्यांनी खूप कामं केलेली आहात कामां भरपूर केली कामं त्यांनी आमच्या काणकोण टू पर्यंत हे मिनिस्टर असले समाजाची कळकळ हा आज त्यांच्यानी खरंच कळकळे लागेल हंगालन वेंगुर्लेकरच्या घराक लागून पावलो हा तुका धन्यवाद म्हणतात की असं जाय एक उघडास जाय लोकांची बाबा खरंच आपल्या बाबा पेडण्या लोक जे असतात ते खरेच हांगा घरांच्या बाबतीत जरा खूप परिस्थिती बिकट असा आणि त्याच्या लक्ष आज असं ना सरां विषय फुढे त्यांनी घालपास अबी नार्वेकर खूप काम त्यांच्या हंग त्यांच्या खात काम करतात तसे आमचे तसेच आचे सगळे प्रसाद खूप जाण आहात लोक संजीव कामोलकर आपले आपल्या मनापासून ते काम करतात दिलना खात आणि त्याच्या फाटल्यान फाटल्यान असा हे घर जायसं उभे जायसरे त्याच्या फाटल्यान रोखलच